दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना भेडसावत असणाऱ्या विविध एकवीस मागण्यांचं निवेदन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं मान्य कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांना देण्यात आलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं महाविद्यालयामध्ये समस्या शोध मोहीम अभियान राबवण्यात आलं होतं. यामध्ये अनेक समस्या विद्यार्थ्यांना भेडसावत होत्या. येत्या आठ दिवसामध्ये या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्यात आले नाही तर विद्यापीठ प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी प्रदेश सहमंत्री आदित्य मुस्के, विभाग संयोजक ओम इंगळे, विद्यापीठ नगरमंत्री प्रवीण देवकर, स्वप्नील सावंत, समर्थ कळके, कृष्णा गायकवाड आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.